माझं नाव सुनीता सुनील कामाटी. माझे मिस्टर गेल्यानंतर मालकानी पण शब्द दिला होता की आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आम्ही बॅनरबाजी वगैरे काही केलं नाही.
हं.
आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, होम टू होम केलं, थोडं पदयात्रा काढलं.
हं.
सुनीता तू तयारीला लाग म्हणून, म्हणजे हे खूप म्हणजे मनापासून त्यांनी मला शाबासकी दिले.
<chuckles> दादा जेव्हा आजारी होते तेव्हा एक संकल्प होता त्यांच्या मनामध्ये की त्यांना प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती वाटप करायच्या होत्या.
हो.
तर त्या संकल्पाबद्दल काय सांगाल तुम्ही? नमस्कार, मी अश्विनी तडवळकर. तुमचं स्वागत आहे Solapur Tarun Bharat digital news चॅनलमध्ये. संघर्ष करणाऱ्या प्रत्येक पुरुषामागं एक यशस्वी स्त्री असते. नक्कीच यशस्वी असते, कारण ती प्रत्येक कर्तव्यात परिपूर्ण असते आणि कष्टाची तिची तयारी असते. अशाच एका कष्टाळू स्त्रीशी आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत, ज्यांनी महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये बाजी मारली आहे. त्यांचं नाव आहे सुनीता कामाटीताई. अर्थात दिवंगत सुनील कामाटी सर हे जे होते भाऊ, त्यांच्या सौभाग्यवती त्या आहेत. तर मुळात असं आहे की अनेक वर्ष संघर्ष करत हिंदुत्वासाठी झगडणारी ही व्यक्ती आज आपल्यात नाही, ही उणीव जरी असली तरी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि वहिनींनी आता जे काही काम हाती घेतले या कार्याच्या माध्यमातून ते आपल्याला सोलापूरकरांना प्रत्येक वेळी आठवणीत राहणार आहेत. आपण त्यांच्याशी काही गप्पा मारणार आहोत ज्या आठवणींना उजाळा देणाऱ्या आहेत. नमस्कार वहिनी.
नमस्कार सगळ्यांना.
मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुनीता सुनील कामाटी.
अच्छा.
हो.
आणि साधारणपणे तुमचं माहेर वगैरे इथलंच आहे का?
हो, सगळं इथलंच आहे. माझे माहेर सासर सगळं एकच सोलापूरचंच आहे.
अच्छा. निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला, खूप मोठा जल्लोष झाला.
हो. हो, झालं.
तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
बर. काल तुम्ही पक्ष कार्यालयात गेलात, रोहिणीताईंशी संवाद साधलात, भरपूर जणांशी गप्पा गोष्टी झाल्या.
हो.
कोणी कोणी शाबासकीची थाप दिली?
आम्हाला म्हणजे पहिला तर आपले गोरे दादा सोलापूरचे आमदार, हो, पालकमंत्री, त्यांनी आम्हाला म्हणजे गुड म्हणाले.
पालकमंत्री शाबासकी दिली.
आणि परत रोहिणीताई, म्हणजे मला रोहिणीताई ज्या वेळेस म्हणजे हे आपले शहराध्यक्ष झालते त्यावेळेस माझी त्यांची गाठ झाली. मग त्यांनी म्हणाले मला, सुनीता तू तयारीला लाग म्हणून, म्हणजे हे खूप म्हणजे मनापासून त्यांनी मला शाबासकी दिले, तू असं कार्य करत राहा.
<chuckles>
म्हणजे त्यांनी आमच्या शिवजयंतीला वगैरे पूजाला वगैरे येत असतात ना, त्यांनी म्हणाले तू असंच कार्य करत राहा, मग मी तुझ्या पाठीशी आहे, मी आहे तुझ्याशी, मी तुझं बघू तयारी कर, तू तयारी कर म्हणून असं सांगितले मला रोहिणी ते. आणि ते आम्हाला खूप म्हणजे चांगल्या आयुष्याने मदत केली चांगल्या पद्धतीने.
अच्छा. मदत केली.
हो.
राजकारणात येण्याचं कारण काय? म्हणजे दादा खूप वर्ष राजकारणात होते, त्याच्या आधी पण समाजकारणात होते आणि त्यांनी वेगवेगळ्या समाज घटकांना एकत्र आणलेलं आहे.
हो.
मला वाटतं आता सुद्धा तुम्ही ज्या भागात राहता, खड्डा तालीम भागात, तिथे मुस्लिम बहुल समाज आहे आणि दादा कट्टर हिंदुत्ववादी होते.
हिंदुत्वाने. हो.
मग हे गणित कसं जुळलं? म्हणजे दादांच्या कामाची ही शिदोरी आहे का? आपण जसं घरातून बाहेर पडताना बुत्ती बांधून निघतो आणि लोक मग रस्त्यामध्ये थकले की आपण जेवायला बसतो की, तर तसं त्यांच्या चांगल्या कामाचं आपल्याला फलित मिळालेलं आहे का?
हो. हो.
त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
म्हणजे जे कार्य त्यांनी केलेलं आहे आणि लोकांपर्यंत पूर्णपणे मनामनात आणि त्यांच्या पूर्ण म्हणजे त्यांचा आत्मविश्वास बसलेल्या लोकांचे की सुनील भाऊनी त्यांच्यासाठी काय केले आणि काय, ते हिंदू असू किंवा इतर पक्ष असू दे, कोणीही असू दे, त्यांच्यासाठी म्हणजे मनात प्रेम आहे, जे भाऊंबद्दल प्रेम आहे तो आज त्यांनी जनतेने आम्हाला कुठल्याही जनता राहू दे, म्हणजे खूप ह्याच्याने कुठल्याही समाजाचे असू दे, आमच्यासाठी म्हणजे त्यांनी जे भाऊंनी त्यांच्यावरती प्रेम ठेवलं होतं त्यांनी आमच्यावरती प्रेम ठेवलं सगळ्यांनी.
कोणत्याही समाजाच्या. अच्छा. पण मग आता तुमची जबाबदारी वाढली आहे.
हो.
जे भाऊंनी आतापर्यंत आणलं तेच तुम्हाला पुढे न्यायचंय, तर हे काम तुम्ही कसं करू इच्छिता? म्हणजे काय करणार नेमकं?
नेमकं म्हणजे गोरगरिबापर्यंत जाणे किंवा आपले वार्डामध्ये सगळं संघ, कुणाच्या अडचणी आहेत, कुणाचा दवाखाना म्हणा, कुणाचं काही अडचण असतं, हे ड्रेनेज हे तर ते आपलं काम आहे, आपल्याला करावंच लागणार आहे.
हो.
लोकांपर्यंत पोचायचं म्हणजे की त्यांच्या अडचणी काय आहेत, कुणाला आर्थिक मदत हवी असते, कुणाला काही हवं असतं, त्यांनी जेवढं केलं त्यातलं थोडं तरी मी पूर्णपणे पार पाडणार आहे.
अच्छा. काँग्रेसच्या काळात तुम्हाला प्रचंड त्रास सहन करावा लागला, म्हणजे दादांवरती वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले, म्हणजे ते किती खरे होते किती खोटे होते देव जाणे, पण त्रास झालाच.
हो हो. देवजा. हो.
तर त्या काळात पत्नी म्हणून तुम्ही त्यांना कशी साथ दिली? म्हणजे एखादा असा प्रसंग आठवतो का की दादांना तुम्ही त्यावेळी समजावून सांगितलं आणि दादांनी तुमचं ऐकलंय, असं काही आठवतंय का?
मी म्हणजे पहिला तर सगळ्यांना मी ह्यांना सांगत होते आपल्याला राजकारणात की आपण हे, त्यांनी म्हणायचे मला मी मी हे हिंदुत्ववादी, मी शिवसेनेचा आहे, शिवसेनेचा आहे असं बोलत होते. आणि शिवसेने तर काय देणार, म्हणजे कुठला पक्ष काहीतरी देणार, राहू द्या आपण आपलं आपलं हे करू, नाही मला कार्य करायचं आहे लोकांसाठी, म्हणून त्यांनी खूप त्यांचं आयुष्य म्हणजे 25 ते 30 वर्ष पूर्ण आयुष्य त्यांनी त्यांच्यासाठी म्हणजे लोकांसाठी अर्पण केलेलं आहे त्यांचं जीवन पूर्ण.
<laughs> आणि तुम्ही असं म्हटलं जातं की मी बऱ्याच कार्यकर्त्यांकडून ऐकलं की तुम्ही त्यांची फार सेवा करायचात. ती सेवा कशा पद्धतीची असायची? आम्हालाही ते
म्हणजे आमचा काळ तो वेगळा होता. तो त्यावेळेस परिस्थिती पण नव्हती आमची.
हं.
म्हणजे आता सगळे दिग्गज नेत्यांना पण माहिती आहे आमचं वाडा होता जुना. त्यांनी म्हणायचे की एवढं जुनं वाड्यातला हा कसं माणूस एवढं, म्हणजे त्यांच्या बड्डेला वगैरे लोक यायचे, त्यांनी म्हणायचे की ह्याचं घर बघितलं तर कसं तर वाटतंय, पण हा माणूस एवढं लोकांना कमवू लागलाय.
हं.
म्हणजे लोकांमध्ये पूर्ण त्यांनी म्हणजे घरच बनवून ठेवलं होतं लोकांच्या मनामध्ये. त्या पद्धतीनं. हो.
खाण्यापिण्याची इतकी काळजी घेतली जायची म्हणे वहिनींच्या हातून.
हो. हो.
दादांना जे आवडते ते करून देणे, जेव्हा येतील तेव्हा गरम-गरम करून देणे, अशा पद्धतीची सेवा.
हो.
अर्थात प्रत्येक पत्नी करते, पण यांचं टायमिंग म्हणजे अगदी ऑफ शेड्यूल असायचं.
हो, हो.
पण त्यातूनही वहिनींनी कायम हसतमुखाने स्वागत करून, जेवणाचा आग्रह करून जेवायला घालणं आणि इतर आलेल्या मंडळींनाही ताट भरून देणं, असं अन्नपूर्णेचं काम केलेलं आहे. वहिनी, मला आणखीन एक विचारावंसं वाटतं की आता दादा गेल्यानंतर तुम्हाला दादांच्या रूपाने अनेक कार्यकर्ते मिळालेले आहेत.
हो.
मग या विजयाच्या वाट्यामध्ये त्यांचा वाटा किती आहे कार्यकर्त्यांचा?
कार्यकर्ता म्हणजे खूप मनापासून सगळ्यांनी आमचे जेवढे म्हणजे माझ्या मुलांचे कार्यकर्ते आणि माझ्या मिस्टरांचे कार्यकर्ते सगळ्यांनी आम्हाला म्हणजे खूप त्यांच्या मनापासून जसं भाऊंना साथ दिले, जसं भाऊंना निवडून आणले तसं आम्हालाही साथ देऊन आम्हाला म्हणजे विजय केले ते.
हं. नियोजन कसं केलं होतं तुम्ही? होम टू होम प्रचाराला महत्व दिलं, पदयात्रांना दिलं का बॅनरबाजीला दिली का मग कसं केलं?
नाही. आम्ही बॅनरबाजी वगैरे काही केलं नाहीये.
हं.
आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, होम टू होम केलं, थोडं पदयात्रा काढलं.
हं.
त्याच्यामध्ये ना आम्हाला हो, होम टू आम्ही म्हणजे जास्तीत जास्त झोपडपट्टीमध्ये एकदा जाण्यापेक्षा आम्ही 2-2, 3-3 वेळा लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे.
म्हणजे हां, मध्यम स्वरूपाचं. अच्छा.
हो.
म्हणजे जितके वेळ आपल्याला त्यांच्यासोबत राहून बोलता येईल, सांगता येईल तितकं आपण काम केलेलं आहे.
हो. हो, केलेलं आहे. हो, हो.
साधारणपणे राजकारणाचा वसा वारसा घेऊन बरेच लोकं पुढे येतात. पण तुम्ही पत्नी होतात. तर कौटुंबिक जबाबदारी सुद्धा भरपूर होती तुमच्यावरती.
हो.
पण राजकीय जबाबदारी सुद्धा घेण्याचा निर्णय तुम्ही घेतला. पण तिकीट कुणाकडून, कसं आणि ती सूचना कशी आली किंवा ती आयडिया कशी आली याबद्दल आम्हाला खरं ऐकायचंय. म्हणजे आम्हाला एक चांगलं व्यक्तिमत्व उमेदवार म्हणून मिळालं, नगरसेवक म्हणून आता ते महानगरपालिकेत जाईल, पण ही संकल्पना मुळात कोणाची आहे?
संकल्पना म्हणजे आम्हाला माझे मिस्टर गेल्यानंतर मालकांनी पण शब्द दिला होता की आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचं कुटुंब म्हणजे आमचं कुटुंब म्हणून आम्ही कधी पण तुमचा साथ देईन म्हणून असं आम्हाला मालकांनी पण शब्द दिला होता.
हं.
परत पालकमंत्री पण म्हणजे आम्हाला खूप ह्याच्याने हे केले आणि देवेंद्र दादांनी पण, ताई तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहे तुमच्या पाठीशी, कधी पण सुनील भाऊनी आम्हाला हे केलं ते केले.
हं.
आणि सुनील भाऊनी जसं म्हणजे मी दादांच्या वेळेस खूप मनापासून म्हणजे घरोघरी त्यांच्या आपल्या ताई होत्या त्यांच्या बहिणा
हं.
राधिकाताई.
राधिकाताईंबरोबर होम टू होम त्यांचं केलं.
ताई, भाऊंची शिकवण जी आहे ती कोणती शिकवण तुम्ही पुढे वसा म्हणून, वारसा म्हणून चालवणार आहात याबद्दल मला माहिती द्या. त्यांचं कोणतं काम अपूर्ण राहिलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं?
त्यांचं काम अपूर्ण राहिलेलं जे आहे आम्ही पूर्णपणे म्हणजे मनापासून आणि आमच्या परिवारापासून आणि आमचे खड्डा तालमी मित्र मंडळापासून आम्ही पुढे नेत आहे. त्याच्यामध्ये आम्ही पहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वाटपचं हा आम्हाला खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे हिंदुत्ववादी म्हणजे माझ्या मिस्टरांनी जे काही काम केलं ते त्यांनी हिंदुत्ववादी महाराजांच्या मूर्तीपासून चालू केलेलं आहे. म्हणजे त्यांचं जीवन सगळं महाराजांसाठी वाहिलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळं आम्ही महाराजांची मूर्तीच वाटप अजून पण आता त्यांनी आता 27 फेब्रुवारीला त्यांनी 3 वर्ष होते, तर आम्ही अजून पण मूर्ती वाटपाचं काम चालू आहे. आजपर्यंत आम्ही 750 मूर्तीचं वाटप केलेलं आहे. इकडे तेलंगणा आहे, ते कर्नाटक, पूर्ण ह्या देशामध्ये महाराजांची मूर्ती नाही अशातली नाहीच आहे खड्डा तालमीची मूर्ती.
पण अण्णा, दादा जेव्हा आजारी होते तेव्हा एक संकल्प होता त्यांच्या मनामध्ये की त्यांना प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती वाटप करायच्या होत्या.
हो.
तर त्या संकल्पाबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्या संकल्पाबद्दल म्हणजे आम्ही ज्यावेळेस प्रभू रामांची प्रतिष्ठान इथं अयोध्यामध्ये होतं त्यावेळेस, हो, जानेवारीमध्ये आम्ही त्यावेळेस म्हणजे संकल्प घेतला की ह्या वर्षी आम्ही म्हणजे भाऊंची इच्छा होती म्हणून आम्ही आहे ना त्यांचा संकल्प म्हणजे त्यांना मनामध्ये होतं की मला रामाची मूर्ती वाटप करायची आहे.
जानेवारीमध्ये.
त्याच्यामुळे आम्ही त्या निमित्ताने ते मूर्तीचं वाटप ठेवला आणि 51 मूर्तीचं वाटप केलं आम्ही सोलापूरमध्ये पूर्णपणे लोकांचं. म्हणजे
आणि मग आता अजून किती करायचं असा विचार आहे?
आता आहे आमचं जेवढं म्हणजे आमच्या ह्याच्याने 51 किंवा 21 आमचं दरवर्षी जसं जसं मंडळांचे हे येतात, शिफारस पत्र येतात, त्या हिशोबाने आम्ही वाटप चालू करत असतो.
आणि तुम्ही जसं भाऊंनी सगळ्या जाती धर्मातील लोकांना जवळ केलं होतं तसा वसा घेऊन चालणार की काय नेमकं काय अजेंडा असेल तुमचा?
हो. नाही, तसंच राहणार. सगळेच पाहिजे आपल्याला.
सगळेच हवे.
हो, सगळेच. 12-18 पगडी जातीचा जो त्यांनी वारसा चालू ठेवलेला त्या पद्धतीनेच आम्ही चालणार आहे.